कष्टाशिवाय पर्याय नसतो शेतीला आणि ह्या बैलांशिवाय पर्याय नसतो आपल्या मातीला. शेतकऱ्याचे खरे मित्र, शेतकऱ्याचे खरे साथीदार हीच असतात, कारण शेतकरी वर्षभर यांच्या साहाय्याने आपली शेती करत असतो. ही मुकी जीवं आपल्या शेतामध्ये राबराब राबत असतात, त्यांच्या घामाने आपली शेती भिजत असते, म्हणून आपली शेती ही सोन्यासारखी पिकत असते. आज बैलपोळा जसा शेतकऱ्यासाठी आनंदाचा उत्साहाचा दिवस, तसाच या मुक्या जीवांसाठी आनंदाचा दिवस. आपल्या कृषीप्रधान देशाची ही संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपण मनापासून जपली पाहिजे, जगली पाहिजे. आपण जपतो, जगतो, आपल्या पुढील पिढ्यांनाही संस्कृती आपण शिकवली पाहिजे. शेतकऱ्याचे खरे साथीदार. आजचा बैलपोळा हा खूप आनंदात उत्साह साजरा झाला. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक उत्साह आनंद दिसतोय. आनंद गगनात मावेनासा होतोय, कारण आज बैलपोळा आहे, शेतकऱ्याचा आनंदाचा दिवस.